छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आता मयूर काहीतरी सांगते, ते तुम्ही नक्की ऐका. हो, ही पोरा सगळी दमली, पण यो वाघ आमचा दमला नाही बारीक. हे खास करून प्रसादसाठी येतात हे लोक.
सिंचन.
नमस्कार मंडळी, तर कशात तुम्ही? चांगले असाल, चांगले असायला पाहिजे. तर मित्रांनो, आता दिवाळी जवळ येते, तर दिवाळीचे किल्ल्याचं काम आजपासून आम्ही करायला चालू करणार आहेत. तर आमच्या घरात पण काम चालू आहे सिलिंगचं थोडा. तर तुम्हाला मंडळी, आपल्याला या जागेवर किल्ल्याचं काम चालू करायचं आहे. तर सर्वात आधी आपल्याला साफसफाईचं काम चालू करायला लागेल. तर आता आम्ही करायला घेतोय साफसफाई करायला. तर या जागेवर आपल्याला पूर्ण असा राऊंडमध्ये मोठा किल्ला येणार आहे या जागेवर. तर आता आम्ही साफसफाई करतोय. तर मंडळी, हा तुम्हाला चौकोन दिसत असेल तेवढा मोठा आपला किल्ला येणार आहे. तर आज आहे रविवार, आज आपला किती काम होतंय ते बघूया आपण आज. आता याच्यानंतर जो किल्ला बनवायचा आहे त्याचा नक्षा करायचा आपल्याला, याच्यामध्ये नक्षा येणार आहे. अजून काही पोरं आली नाही, तिघच जण आम्ही काम करतोय. तरी पण आम्ही तिघ जणांनी बरंच काम केलं आहे. तुम्ही बघू शकताय साफसफाई. आमची पोरं सगळी कामाला जातात. आज रविवार आहे म्हणून रात्री संध्याकाळ पावत तरी भरपूर जण येतील. बघूया किती जण येतील, तुम्ही बघतच राहा. तर आता करतोय थोडा काम राहिलेला, चला भेटू आपण थोड्याच टायमाने. मंडळी, काम चालू करायच्या आधी आपल्याला महाराजांची पूजा करायची आहे, नारळ वगैरे सर्व काही फोडायचं आहे, जेणेकरून आपल्या किल्ल्याला कुठली अडचण नाही आली पाहिजे. अडचण तर दरवर्षी येते पावसाची, दुसरी कशाचीच नाही येत अडचण आम्हाला. पावसामुळे इथे पूर्ण चिखल होते. तर यावर्षी बघूया, तुम्ही पण बघणारच आहात. तर बघा काय वाटतं यावर्षी पावसाचा? दरवर्षी आपल्याला भेटतं, पण आम्ही हार नाही म्हणत.
पावसाचा ताळमेळ बरोबर नाही वाटत यावर.
पाऊस किती पण पडला तरी आम्ही हार मानत नाही. तर आता थोड्याच टायमाने पूजा वगैरे चालू होईल, सर्वजण पब्लिक येतात, हळूहळू येत चालले.
आम्ही महाराजांचे मावले आहोत.
आम्ही तिघे जण आहोत, ते दोघं जण आहेत.
आणि आम्हाला
आता माझा ब्रो गेलाय थोडा.
आम्हाला पोलीस प्रोटेक्शन
बघा गाडी पण आली पोलिसांची. तर आता फोकस वगैरे लावू आजच आम्ही ना, काम चालू करू. लगीन झालेला मेंबर आपल्याला भेट द्यायला आलेला आहे, बघू शकताय संकेत चौधरी. दरवर्षी याचा खूप मोठा काय बोलता योगदान असतो खोदायचा. हे बांबूचं सर्व काय काम हाच घेते हातात.
नवनिर्वाचित विवाह झालेला आहे याचा.
हा, नवीनच लगीन.
काय टिप्स असतील तर थोडेफार द्या याला.
टिप्स बिप्स नाही लागत आहे पोरानो. हे पण आपल्या सोबत आहे. खड्डा मारायचा ना पाहिजे आपल्याला पक्क.
तर जय शिवराय मित्रांनो, आता माझा भाऊ तुम्हाला काहीतरी सांगतोय, ते नक्की तुम्ही ऐका.
नाही, माझा भाऊ नाही, तू डायरेक्ट कट कर.
अरे घे तू.
नाही नाही नाही, कट कर, कट कर.
अरे जे ना.
नाही नाही नाही.
आता मयूर काहीतरी सांगते, ते तुम्ही नक्की ऐका.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमचा किल्ल्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. तर आज आम्ही तो भूमिपूजन करून घेतो आणि यावर्षीच आम्ही किल्ला निवडलेला आहे सिंधुदुर्ग. आणि या आमचा पूर्ण ग्रुपचा एक हेतू असतो किल्ला बनवण्यामागचा का हाच का लोकांपर्यंत आणि लहान मुलापर्यंत आपल्या महाराजांचा इतिहास पोहोचता राहावा, आपली संस्कृती जपून ठेवण्याचा आमचा एक हेतू असतो. तर त्या हेतूनुसारच आम्ही ह्या कामाला सुरुवात करतो. तर आपण यावर्षी सिंधुदुर्ग तुमच्यासमोर उभारू आणि नक्कीच ब्लॉगला कंटिन्यू राहा आणि पुढे पुढे काय काय होतं ते बघत राहा.
आणि
जाण्याची संधी
तुम्हाला लोकेशन पण देतो. काल्हेर ग्रामपंचायतच्या मागेच मोठा ग्राउंड आहे, तिथेच आम्ही किल्ला बनवतोय. तुम्ही नक्की आम्हाला आमच्या किल्ल्याला भेट द्या. मंडळी, आखणीचं काम चालू आहे. तर आखणी करायला आलाय तो आपला धीरज.
कॉर्नर आहे ना, इकडे येईल, मेन गेट समोर आहे. अश्विन आहे ना, तिथं मेन गेट येईल.
हां.
हे बघ, समोरासमोर तिथंच येईल.
मेन गेट आपला समोर राहायला पाहिजे.
हां, आणि बाकी असा क्रॉसच लावू. गेलो आपण तो कसा लावलेला गेल्या वर्षीचा प्रचंड गट क्रॉसच लावू.
ठीक आहे.
बाजूला पाणी.
चौकोन करायची गरज नाही ना, डायरेक्ट घेऊ ना करायला.
काय चौकोन ऑलरेडी आहे ना.
नाही, ती ग्रे या ग्रीन लाईन नाही ना बनवायची.
आता भूमिपूजन चालू केलंय आता.
थांब ना, पहिला हे होऊन दे ना.
फोडतील तूच लगेच नारळ.
वयस्कर माणूस आहे तो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
गणपती बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की
मोरया. जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी. तर महाराजांना मुजरा करून आम्ही किल्ल्याचं काम चालू करतोय आता. आपल्या अवजारांची पण पूजा करत घेतल्यात आम्ही, कारण की ती ये नसते तर आमचं कामच नसतं झालं पूर्ण. भाऊ हे खास करून प्रसादसाठी येतात हे लोक.
सिंचन घोटाळा करणारे पेढा स्कॅमर.
यो पेढ वाटायला यो हाच घेते, कारण की लास्ट शेवटला 4-5 वाजता ना बसतान ते त्याला भेटतात.
लास्ट रेले एकच.
एकच आहे ना.
आता कामाची सुरुवात करतोय आता चालू आम्ही. धीरज, तुझा काम आहे आता, नंतर आमचं आहे.
आर्किटेक्ट धीरज, आर्किटेक्ट धीरज.
अवजार दाखव, अवजार.
दाखवली ब्रो.
जसं लागचल टाइमपास नको करू. हे आमचं आर्किटेक्चर आहे. येणार नाही आपल्याला पारई एके पाराईशी होल काम.
आपली त्यांना सगळं सामान गायब होते का याची जेवायला भीती वाटते.
मेन विषय
आपल्याला कुदाल लागल, कुदल.
एके पारेशी
आपली कुदल आहे ना,
कुदल लागल,
उदल
आपली कुदल आहे ना,
कुदल.
कुदल पार आहे.
आणलेली आहे ना आपण.
कुदल ना, अरे
मंडळी, विषय असा आहे ना, दरवर्षी आम्हाला सामान नवीन नवीन आणायला लागते.
कल्याणला आहे तो.
गेल्या वर्षी सामान बाई आईचं सांगायला लागते बाई, सगळ्या गोष्टी शेअर करायच्या असतात.
नको सांगू या या कसा सांगतो.
ब्लॉग कोणाला बोलले?
गेल्या वर्षी कुदल होती बघ.
आयसच आहे का?
35-36 यान याला बुरुजान.
ओ my God, म्हणजे या वर्षी
काम 25 आहे.
काम 25, काम कलाकारी जास्त लागेल याला.
काम 25 आहे.
घोबड घोबड.
कोरीव काम खूप खूप आहे यावर्षी. हे पाण्याची जागा कमी पडेल मला तरी वाटते, वावरा बाहेर चालतं.
पहिले अंदाज आखून जेव ना, मग समजेल ना आपल्याला.
अरे पाण्याचा भाग काय काय.
किल्ला बघा किती मोठा झालाय, पूर्ण जागा. तर फोकस पण लावून झाले आहेत आमचा. रात्री आता जेवून डायरेक्ट पोरा येते नाही असं वाटते कामा करायला. जेवून जेवता डायरेक्ट मग सांगले ग्रुप टाकून मेसेज काम येईल ना त्यावर.
पण सांगले का पोरांना खोदून घ्यावं?
आम्हाला पक्का असतील 12:30 1 वाजता.
नाही ना. रिपेअरवाले नारळ नाही करा.
यो हत्यार बघा मी घरशी आणले. आता खुदाईचं काम चालू करतोय आता आम्ही. तर पोरा हळूहळू येतील आमची. तर चालू आहे आता आपला नवीन मेंबर आलेला आहे, यांनाच पुढे आमचा हा वारसा चालू ठेवायचा आहे. तर आता करतोय आम्ही काम. तरी खोदायच्या कामाला चांगलीच वाट लागणार आहे आमची, कारण की एवढाच खोदले तरी आम्हाला घाम फुटले. अजून कवरा बाकी आहे, अजून जवराच वावरायचा लांब येईल. आका समुद्र पट्टा दाखवायचा आहे आपल्याला. चांगलीच वाट लागणार आहे. एक साईड खोल खोल करत आहे रे, समजलं ना? तो आपल्या रॅबिट वरतीच टाकायचा त्याची डायरेक्ट. चला आज बघूया किती काम होतंय. भेटू मंडळी. आणि घरच्या कुऱ्हाड जेवण आले. ही कुऱ्हाड काय कामाची आहे इकडं? अरे कापाचं आहे, लाकडा तोराचे नाही का? अरे
हा, बांबूला मग काम येईल.
बांबू. मंडळी, एक तास झाला आम्ही काम करतोय, अजून काय आमची पोरा येत नाही. पोरा कवा येतात सांगू का तुम्हाला? पोरा जेव्हा किल्ला व्हायला येते ना तेव्हा पक्की पोरा असतात, तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये. तर आता यो आता मेन पहिला पहिला असते तो, पहिला पहिला आपला हाडकाम असते. हाडकाम झाल्यावर पोरा बाकी येतात सोपा काम करायला. तर आता तीच परिस्थिती झाली आमच्यासोबत, अजून काही पोरा येत नाही. तिघं चौघ जण हो आम्ही. नीरज पण चालला वाटतं वैतागून तो. जेवढा आमच्याने होईल तेवढा करू आम्ही, बघू आता. आपल्याला इटा अशा कडेकडेने लावायच्या आहेत, जेणेकरून आपला तो आतमधून रॅबिट पडणार आहे तो बाहेर नाही पडला पाहिजे, म्हणून आपला इटांचं काम यासाठी आहे. तर करतो आता हा काम, आलो आलो तुम्ही बघत राहा.
औषध ते येणार 16 वाजता 16.
मंडळी, आता इटा लावून झाल्यात आमच्या. तर आता हा रॅबिट आहे तो खोदलेला, तो आता आतमध्ये टाकायचा आहे. तर पब्लिक पण वाढले, पब्लिक फुल वाढले आता हाड काम झाल्यावर.
हा नवीन आला आहे आता दाखवायला.
नाही आता त्यांनाच फावडं पकडायला देऊ आपण.
एक व्हिडिओ घ्यावी. प्रथमेश चौधरी त्याचं दुकान शॉप इकडे आहे. हे तू काम चालू आहे.
चल जाऊ दे, चल जाऊ दे चला विषय.
विषय बंद कर, विषय बंद होऊन दे.
आता काम करूया आपण.
मॅटर होणार खूप.
आज आपल्याला अर्ध तरी काम करायचं आहे भाई. 50% काम होईल का आज पत्या? तुला काय वाटतंय?
होऊ शकते.
तर प्रथमेश
पियुषने फक्त बकचोदी कमी केली ना तर होईल.
फक्त आपलं मंडळी आली पाहिजे फक्त जास्तीत जास्त.
नाही, पियुषने बकचोदी कमी केली तर 50%
पब्लिक पब्लिक कवा जास्त येते माहिती पत्या? जेव्हा हार्ड काम होते माहिती ना.
आता तर त्यात उदाहरणार्थ प्रथमेश चौधरी आता आला आहे आणि दाखवत आहे व्हिडिओसाठी.
नाही हा पण हार्डच काम आहे की जमेला भरणं.
व्हिडिओ आता येणार त्याची. अरे इकडे ना.
हो ही पोरा सगळी दमली, पण यो वाघ आमचा जमला नाही बारीक. गरम रक्त आहे यो, गरम रक्त, गरम रक्त.
वाघ नीलकंठचा पोऱ्या शंकराची ताकद आहे त्याच्यात.
नीलू भाऊचा पोऱ्या आहे, नीलू भाऊ
नीलू पोले.
तो दमत नाही, तो दमवते. तर बघू शकताय तुम्ही एवढा काम झालाय आपला. ही बॉर्डर खोदायची अजून आपल्याला.
आता हात तेल बुडवायला.
मंडळी, आजच्या दिवसासाठी एवढाच. तर आता भेटू आपण डायरेक्ट उद्या. तुम्ही असंच बघत राहा, रोजचे ब्लॉग येतील आपले. चला, भेटू उद्या.